Hello channel, welcome to my guys. तर कशा सर्वजण? मला माहिती आहे मजेत असेल. जाम दिवसांनी आपला मोठा ब्लॉग येते आणि आज आपण चाललो ना, तो आता आलो आमच्या दादाकडे, सुदेश दादाकडे. आणि काय बोलतो, स्पॉइलर लावायला एकदम झिकरा मारून शॉप रूम कडक फुल मार्की विर्किंग चालू आहे.
स्पॉइलर लावायला यो. एकच नंबर. बघा, मोजमाप पब्लिक बघा, पब्लिक बघा.
मोजमाप दादासनी फुल म्हणजे असं नाही मनावर घेतला.
काम करता एकदम पच्चीस पाहिजे.
शंभर कसा वाटतंय यो, फक्त जस्ट ठेवून बघितला आहे.
हा गाडी
अजून जाम काय काय बाकी हा बच्चा. आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच होता. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि
ब्लॉग पहिले बघा, उद्याची मॉडिफिकेशन अजून हाय, कंटिन्यू राहा.
Hello channel, welcome to my guys. तर कशा आहात सर्वजण? मला माहिती आहे मजेत असशील. जाम दिवसांनी आपला मोठा ब्लॉग येते आणि आज आपण चाललो न, तुम्हाला तसं थंबनेल आणि टायटल बघून तर समजलंच असेल की आज आपण कुठं चाललोय. थोडा गाड्यांचा आवाज इग्नोर करा. तर ही आपली सिस्टम, तिला घेऊन चाललोय आज आपण स्पॉइलर लावायला आणि स्प्लिटर लावायला. तर हे असे असे दारव्हा बिरवा जे असे उघडे असतात ते जाऊ द्या, आतमध्ये पोरं आहेत आपलीच. आणि ही आपली माफिया खरा मी तिला असं आम्ही हे करतो. बघा, ती लाईट इग्नोर करा प्लीज, बाकी ओके आहे. तिला काढायची आहे पिवला. तर गाडी मॉडिफिकेशन म्हणजे स्पॉइलर आणि स्प्लिटरच लावायचं आहे फक्त सध्या तरी. हळूहळू सगळा करू, तसं ब्लॉग तुम्हाला दिसतील सगळे, तर लास्टपर्यंत बघा. तर रात्री काय झालं माहिती आहे का, आमच्या त्याच्यानी त्या साईडची खिडकी उघडी ठेवली, तर गाडी मच्छरी आल्या नाही, काय सांगू, जाम मच्छरी आल्या. तर या खिडक्या उघडून पहिल्यांदा गाडी चालवायला लागते. आता काय करशील, थंडीचा तासाच असू दे का आता काय. तर आता काय चाललो ना त्याच्या आपण
ही गाडीची मॉडिफिकेशन
फुल खुश आहेस बोलतो तू.
फुल खुश भाई, लय लय म्हणजे लय इच्छा होती ती गोष्ट आली, ती मागवली इथून ना ऑस्ट्रेलिया
हा हा ऑस्ट्रेलियावरून ऑस्ट्रेलियावरून आपला स्पॉइलर आलाय आणि पाठी दोघं आहेत अजून. हे बघा, हा एक आहे आणि हा एक आहे, हा हा एक, ते दोघ जण आहेत.
डॉर्निंग डॉबेल्डो इंच इथून मागवली.
तर चालून आता फुल तावन. आणि आपला यो गेअर बॉक्स गेअरचा हे बघा, साधा काम नाही ना भाई, गेअर नॉबचा फुल फुल सिस्टमॅटिकली असते आपला सगळा. आता इथं पित्रो बित्रोल टाकलाय.
फित्रोल पावणे बाराशे
कधीचा टाकलास त्याच्या? पावणे बाराशेचा टाकलाय. फुल तर कांड्या बिंड्या फुल आल्या, टेन्शनच नाही.
लडाख मारू
तर आता चला डायरेक्ट आपण भेटू स्पॉइलरवाले दादाची इथं. टाकी फुल केलीस नाही त्याच्या?
फुल फुल जमलं.
ओके बस जमला. टाके फुल बिल केले मस्तपैकी.
थोडे दिवसात ते असलंच घेऊ इथून.
लडाखला जा, कधी जायचं आहे?
लडाख संध्याकाळी निघू.
संध्याकाळी निघूया ना? संध्याकाळी निघू, कारण आता जरा स्पॉइलर टाकतो म्हणजे लुक येईल ना गाडीला संध्या.
लुक नाही म्हणजे कसं तिकडे हवा प्रेशर नाही असं ना, गाडी आपली दबून चालत.
हो हा दबून चालेल. त्याच्यामुळं आम्ही आता स्पॉइलर लावल्यावर डायरेक्ट लडाख घुसणार आहे.
कलर लावतो ह्याच्या अँगलला
चला भेटू पुढं, गाडी चालवतो कचकानगर खूप. तर आता आलो ना आमच्या दादासकडे, सुदेश दादासकडं. आणि काय बोलतो, स्पॉइलर लावायला एकदम झिकरा माकरूम शॉप रूम कडक.
स्पॉइलर लावायला यो. एकच नंबर रे, एकच नंबर, एकच नंबर.
कसं वाटतंय राज? एकच नंबर.
आता दिसल, थांबा जरा, वेट करा.
तुम्हाला वाटत असेल ह्यो एवढूसा आहे, पण तुमची ती मोहमाया आहे. तो पूर्ण असेंबल होऊ द्या, मग तुम्हाला समजेल कसा का हाय मॅटर.
मग बघा
तुम्ही फक्त लास्टपर्यंत जोडून राहा आणि कचकानगर खूप.
नाही आवडत असेल तर फॉलो करून ठेवा, लाईक करा, शेअर करा,
फॉलो करून ठेवा. आणि आमचा सुदेश दादाचा पण इन्स्टा I D आहे, तो पण व्हिडिओ बनवतो आणि तो सगळा सामान वगैरे तुम्हाला गाड्या बिड्यांचा देऊ देऊ शकतो, उपलब्ध करू शकतो
काही विषय नाही. कधी पाहिजे असेल तर बिंदास फोन करा, मेसेज करा, इंस्टाग्रामला डीएम करा, सुपर फास्ट रिप्लाय.
शंभर टक्के. तर तुम्हाला डी एम करा, तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो दादाच्या इन्स्टा I डीची. ओके, आता आपण इथं स्पॉयलर गाडीवर कसा वाटतंय कसा नाही तो बघताव. आणि तुम्हाला वाटत असेल यो स्पॉयलर एवढूसा आहे तर तुम्ही स्वप्न बघा, कारण यो एवढा मोठा आहे की काय सांगू, हातान मावं नाही, तीक चौघ जण लागतात फक्त उचलाला.
पका मोठा, हातान नाही मावा, हातान मावा नाही, पका मोठा आहे.
आणि आपला हा सुदेश दा आहे, ही त्याची गाडी आहे. तुम्हाला मी गाडी दाखवतो त्याची, ही बघा, ही आहे पोलो जी टी आणि त्यांनी फुल कस्टमाइज केलेली आहे. तर सायलेन्सर पण कस्टमाइज आहे, तुम्हाला नंतर आवाज ऐकवतो मी. आणि फुल एकच नंबर वाटते गाडी. आणि हा बघा, हा त्याचा इन्स्टा I D आणि यूट्यूब I D दोन्ही पण हाच आहे. तर तुम्ही त्याला सपोर्ट दाखवा. मी नंतर डिस्क्रिप्शनमध्ये तर लिंक टाकनच. आणि एस पी कस्टम, तुम्हाला जर असा स्पॉयलर किंवा काही काही म्हणजे हेडलाईट बोला किंवा प्रोजेक्टर लॅम्प पोर म्हणजे पूर्ण मॉडिफाय एसेसरीज जर तुम्हाला पाहिजे असतील तर बिंदास आपल्या दादासला कॉन्टॅक्ट करा. टेन्शन काय घेवत नका. बघू कसा होतंय काय होतंय त्या मनावर थोडा टेन्शन आलाय, थोडा टेन्शन मध्ये टेन्शन तसा बास, आता तर टेन्शनच नाही.
टेन्शन घेऊ नको, टेन्शन घेऊ नको, आपण सगळा करून देऊ. हो, आमचा टेन्शन काहीतरी आहे.
काही या तर वेगळाच अरे
या बघा, या बघा, या फक्त तुम्हाला कुठं बघायला भेटल? आपल्याकडे.
आपल्याकडे नादा का नादा.
समजला कष्ट. बघा बघा, कुठे बघला काय सांगा, खरा सांगा, खरं दाखवा.
बघा बघा बघा, नीट बघा नीट बघा.
हा बघा,
हा चिंपडा गेम प्ले असं बेकार का नाही, बेकार आहे दादू.
ते दादूस टोचन पण करतो.
टोचन किंग आहे आमचा.
हा ते बघा, तिथे टोचन आहे.
ही बघा आपला टोचनचा टोचन किंग आहे, टोचन किंग. तुम्हाला कयव टोचन लावू शकते तो, कयव समजलं, कयव बेकार फुल राडा असं जस्ट ठेवून बघता
कधी पण आणि कुठे पण. हा दोन्ही पाडावं लागतं.
बेकार
एक होईल मॅच त्याला. हा एक
कसा वाटतय यो, फक्त जस्ट ठेवून बघितलाय.
हा बॅटरी लावून दोन पंखे फ्लँक लावून जर दोन पंखे लावले असतात हेलिकॉप्टर.
अजून जाम काय काय बाकी हा बच्चा, जाम काय काय बाकी हा.
अरे फ्लँक लावून ह्याच्यात एक पंखा इथे सेंटरमध्ये असा लावलास ना, आणि त्यांच्यावर एक पंखा लावला असता, फ्लँक लावला असता, उडून जाईल.
तुम्ही फक्त बघत राहावा रे, बघत राहावा. फुल राडा. आणि आमचा यो का यो काका आहे ना, त्याची व्ही एम डब्ल्यू आहे,
पेट्रोल बिट्रोल
जाम भारी आहे, फुल तुफानी आहे, फुल तुफानी. आणि राजभाई, राज तुला काय बोलायचं आहे?
स्पॉइलर एकच नंबर या,
नाद आहे काय, काय नाद आहे
साधा कामच नाही भाई. थापा थापा जरा अजून थापा.
शंभर अजून थापा जरा जाम काही का बाकी आहे, तुम्ही फक्त बघता राहा, बघता राहा फक्त. नाद आहे तेजा खुश बघा, माझ्यापेक्षा जास्त तेजा खुश आहे.
दिल पानी पानी हो गया.
क्या हो गया?
पाणी पाणी.
ओ पाणी पाणी.
चिरा चिरा वे चिरा. मोजमाप चालू आहे.
फुल मार्की बिर्किंग चालू आहे.
हे बघा मोजमाप मोजमाप.
मोजमाप
पब्लिक बघा, पब्लिक बघा.
दादासनी फुल म्हणजे असं नाही मनावर घेतलाय शंभर टक्के.
काम कसं एकदम पच्चीस पाहिजे. काय नाही
दादासनी फुल आता माझ मोप घेतलेला आहे आणि आता दादूस फुल ठोकाठोकी. आता ठोकाठोकी केल्यावर जीवाला लागते, पण आता काय, कुछ अच्छा कुछ अच्छे के लिए थोडाफार करना पडेगा.
करावं लागेल.
होल बघा,
सवय आहे का
दादासला सवय आहे होल पाडायची. तुम्हाला वाटत असेल दादू चुकीचा पाडतोय, पण तसा नाही. दादाने असे किती होल पाडलेत ते आणि काय केले हा ते तुम्हाला
आणि बुजलेत बुजलेत.
नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत हो, अशी परिस्थिती आहे.
आणि आमचा भाई त्याच्यातला विलन आहे.
ए, नाही
ते तेजा भाई आमचा ओके आहे.
बॅटरी गेली,
आता आई ग, ए बॅटरी बॅटरी गपली बॅटरी.
दादू चुकला होल पाडण्यात. नाही नाही बॅटरी खपली, बॅटरी बॅटरी स्टॅमिना स्टॅमिना
काही तुम्हाला वाटायचं दादू चुकला होल पडण्यात, पण तसा नाही.
नाही, तसं नाही.
बॅटरी उतारले.
बॅटरी ना स्टॅमिना स्टॅमिना गेला.
बॅटरी आता कसा माहितीये काय, सापकन चार्जिंग करेल. कशी सांगा कशी, रेड बुलची गरज आहे.
सध्या दादाला रेड बुलची गरज आहे.
कशी अशी राचकन स्टिंग नको रे, त्या छपरी वाटत, त्या छपरी आहे.
स्टिंग एनर्जी. हे नका रे बाबा, स्टिंग बिंग पिऊ नका.
मग एक वेळ बियर प्या.
हम्म बिंदास
ए पिऊ नका हो, मस्करी करते म्हणजे पिशी बिशी पटकून.
पटकन.
दादाच आता फुल चार्ज बिर्जिंग करून हाणलाय. आता फक्त दादाची पावर बघा. बघला ना तुम्ही बोलता तो होल पाडण्यान चुकतोय, कसा काय चुकू शकतोय?
पण नाही, दादू दादू एक्सपर्ट आहे बाबा.
सवय आहे दादासला होल पाडायची. मग भलेही तो गाडीला असो किंवा घराला. तुम्हाला वाईट वाटत असेल पण घराला बोलायचं आहे मला. मनात चांगले विचार आणा म्हणजे सगळं काय व्यवस्थित होईल. काय राज, आमचा राजच्या मनात कधीच वाईट विचार नसतात. Hole is most important in the स्पॉइलरसाठी.
लर साठी.
हो येस,
कारण तेजस आमचा कसा वाघ आहे.
तेजाचा विषय नको आहे, तेजा लफडा करते. आताच स्ट्रगल बघून मला असं वाटतंय की स्ट्रगल म्हणजे लाईफ आहे.
घे पुढे घे.
थोडा पुढं घे भावा,
अजून अजून ओके, थोडा अजून घे बस.
बघू शकता तुम्हाला दिसल नाही दिसल मला माहित नाही, पण सगळ्यांची मेहनत चालू आहे. फुल एकदम खसका नागर घिसका नागर सुख.
मेहनत करना पड़ता है, सब कुछ ऐसे नहीं मिलता, मेहनत करो.
हा वो तो है ना मेरी जान. पोरांचा फुल प्रयत्न चालू आहे.
जास्त व्यवस्थित.
तर बघू काय मस्त तर वाटतंय. शिंपरा नागर सूप कडक मध्ये एकदम.
आता इथं वंडू पारलेलं, त्याच्या स्पॉइलर बसवलेला आहे. ह्यो बघ,
हे दांडू आला आतमध्ये.
ए दांडू, ए भाई लपव गाईज, लपव लपवा लपवी.
ए बाई ना मला जायचं.
तर आता फुल स्पॉइलर विलर प्रॉपर लावलाय
गेम होईल आता करताना.
आणि त्याच्या खुश दिसतंय आमचा, म्हणजे ओके आहे स्पॉइलर बस. त्याच्या खुश असला सगळा खुश, त्याच्या खुश मी खुश, कारण कसा भाऊस आहे ना आपला.
हे लावून नवऱ्या घ्यायचं ना, वाढवली ना कशाला?
ए ल ल ए लसूण हे केस आहे, बरोबर आहे.
किती जण बसलेले त्या दिवशी?
सात जण
देखील बसले का अजून तिघे चौघ?
नाही आरामात बसला असत.
असं मला टाइम नव्हता ना. आता इथं बसते मला वाटते तिघ जण, दोघं जण बसतील.
नको बाबो लफडा मग मोरा मोरे आहे ते गेम प्ले मोरा मोरीचा आहे आमचा.
नको मोरतील. हे पण हे बघ, ह्याच्यावर काहीतरी आपण ठेवू शकतो. काय काय ठेवू शकतो याच्यावर?
बियरचा ए ए थांबा आता दोन मिनिटं गाईज भेटू.
हे बघा, कमेंट करा, कमेंट करा.
<laughs> तुम्ही सांगा चला मला याच्यावर.
नाही इथे नाही इथे बॉक्स ठेवू शकतो म्हणजे
ए हे वेड्या, मी याच्यावर आपण ग्लास ठेवू शकतो, म्हणजे पाण्याचा बोला चहाचा, तेच म्हणजे कसं वाईट ते ठेवू शकता.
चहाचा. आता तुम्हाला जे ठेवायचे ते ठेवा, आता काय विषय नाही.
तुम्ही
हा
बॉक्स मॅगी
लोणावल्यान जाऊन याच्यावर मॅगी खाऊ, मॅगी ठेवून.
मॅगी ठेवून खाऊ. हो नको बावा बावा नको, रिक्स नको.
याच्यावर कौल फ्राय करायला पण बॉयलर फ्राय भाज्या बिज्या कापायला पण भेटेल.
हो शंभर टक्के. नुसता राच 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 राच.
हे बघ, इथं भाज्या पण आपण हे करू शकतो, आणू शकतो. या साईडला भाजी, एक साईडला दूध पिशवी, सगळं काही करू शकतो.
हो इथं इथं तुम्ही इथं इथं तुम्ही खोबरा खिसू शकता, म्हणजे सगळा उपलब्ध आहे खोबरा.
खोबरा असाच खेचतात.
ए ए ए जाऊ दे, रिक्स नको. पोरं खूप वाईट आहेत गाईस, पोरं खूप वाईट आहेत. मी एकटाच चांगला आहे. काम बघा, काम मेहनतीचं काम आहे, बाकी काय नाही. आता बसवलाय. सुदेचा तुला काय बोलायचं आहे?
यो यो आता बोला नाही तुम्ही, फक्त बघा, नुसता बघा.
बघा आता फक्त मस्त बघा, राडा ना हो ना.
तुम्ही बोला, आम्ही नाही बोलणार, तुम्ही बोला, तुम्ही कमी
तुम्ही कमेंट मध्ये बोला फक्त आता
बघा. गाडी एक नंबर आहे. आता हे दादूची गाडी आपण एकदम बनवून टाकू ऋत्विकची, एकदम कडक मध्ये.
कडक एकदम. मग अजून काय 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 करायचं आहे आपण आपल्याला?
टेन्शन घेऊ नका. आता आपण याला स्प्लिटर्स लावू, फ्रंट स्प्लिटर्स, साईड स्कर्ट्स, आणि बघू पुढे पुढे अजून काय काय वाटते, लाइटिंग बेटिंग एक्सेट्रा एक्सेट्रा सगळा सगळा.
हा हम्म हळूहळू सगळा करू, बरोबर का नाही?
या ती बघा तिकडं बेस टू टॉप चालू आहे नेक्स्ट वन.
शंभर टक्के. आता तिथं नेक्सॉनचा तुम्हाला दाखवतं, नेक्सॉनचा पण काम चालू आहे आणि फुल साऊंड सिस्टम चालू आहे.
ती बघा गाडी कच्ची सामान आहे बघ, घर चला जाएगा.
फुल आतमध्ये तुम्हाला दाखवतो, सगळा खोललेला आहे. हे बघा सगळा खोलला आहे इथं. आणि डोअर नॉब वगैरे म्हणजे टोटल सगळा खोललेला आहे. आणि इथं साऊंड सिस्टम वगैरे आहे. फुल फुल साऊंड बिऊन आता बसते इथं. डिस्प्ले बसते डायमंडचा, डायमंड डिस्प्ले बसते. आणि एकच नंबर कडक जबरदस्त.
हो, आता आपला स्पॉइलर लागलेला आहे आणि म्हणजे अजून फिटिंग चालूच आहे, पण आता पूर्ण टाईट करणं चालू आहे. पण कडक वाटतंय गाडी, एकच नंबर वाटतंय. तुम्हाला लुक मी सगळा झाल्यावर दाखवीन, एकदम टेन्शन घेऊच नका. सगळे साईडने दाखवून ते लुक एकदम, पण टॉप क्लास एक नंबर वाटतंय.
बस बस बस.
ओके, फिक्स करून टाक. बोल.
मी तर बोलतोय ना, गाडी आहे ना, रॅप बीप करण्यापेक्षा ना पेंटच कर, पेंटच कर.
हो, मी पेंटच करीन गाडी, पण पेंट लवकर नाही करायचो, कारण हाय ना सध्यापुरती तो हाच ठेवीन.
हा, सध्याचं वर्ष चालू, पावसाळा, हा पावसाळा चालू.
माझी जेव्हा ग्रीन हां ग्रीन टॅक्स निघाला नाही नाही ग्रीन टॅक्स, किंवा जर मी ग्रीन टॅक्स या म्हणजे या वर्षातच बघीन, प्रयत्न करीन निघत असेल तर. आपल्याला ग्रीन टॅक्स पण काढायचा आहे गाडीचा, कारण दोन हजार सव्वीस डिसेंबरला ग्रीन टॅक्स संपतोय.
हो, पहिला निघतो पाच वर्षाचा, नंतर निघतो तीन वर्षाचा, मग दोन वर्ष, मग नाही मग करू नाही.
तर ए भाई, गाडी उभी ठेवीन पण स्क्रॅपला टाकायचो नाही फालतू. तर एकच नंबर.
दादा, या गाडीला एकूण किती खर्च आला सर?
आणि
खर्च
आम्हाला पण ऐकायचं आता चार लाख
फक्त गाडी घेतली की तिला तीन लाख.
फक्त आहे. कितीला? तीन लाख. गाडीवर खर्च केलाय चार लाख. गाईज याला काय बोलतात माहितीये काय?
गाडी दाखव त्यांना, गाडी दाखव. शौक शौक बडी चीज आहे.
शॉक. आणि शॉक बडी चीज आहे आणि क्रेज, गाड्यांचा क्रेज. सो आता ही झालंय, थोडे दिवसात ही होईल. पण गाडी घेतली तीन लाखाला आणि गाडीवर मॉडिफिकेशन केलं आहे चार लाखाचा. तर बघा अजून अजून पण हा भरपूर आहे अजून काय काय.
अजून पुढे बाकी आहे, अजून पुढे बाकी आहे.
तर
कारण की आता आपलं टेन्शन नाही, आपला एस पी कस्टम आहे आता, कधी पण काय पण.
एस पी कस्टम शंभर टक्के. तर बघा गाडीवर रॅप आहे, त्याच्यानंतर स्पॉइलर आहे, अजून गाडीचा सायलेन्सर आहे, त्यानंतर भरपूर काय काय आहे गाडीवर, स्प्लिटर आहेत, त्यानंतर मिरर, हे बॅटमॅन मिरर लावले.
तुम्हाला पण पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा.
त्याने आपल्याला डायरेक्ट चावी दिले. तुम्ही बघा, तुम्हाला चेक काय करायचं आहे काय नाही त्याच्याच बघ.
ए मला तसा पाहिजे, मला आता बघ तसा
आपला रेव कर, रेव तू कसा पण घे. थांब जरासा, थांब, ए थांब भाई, रेव कर त्याच्या बस.
रेव नाही रे, जाऊया जाऊया
काय नाही बघू, थांब नंतर टेस्ट ड्राईव्ह घेऊ. पण पहिले तुम्हाला सायलेन्सरचा आवाज ऐकवतो.
तो सायलेन्सर
स्वतः गाडीचा आवाज ऐका तुम्ही, फक्त आवाज ऐका, आवाज ऐका. दे रेस. बस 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 बस. कसा वाटला आवाज तुम्हाला?
हा अजून निघला.
थांब अजून निघाला आता आवाज.
बस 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 बस.
इकडे काय दाखवा, इकडे दाखवतो, इकडे दाखवतो.
नाद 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 जाम नाद आवाज. थांबा, अजून काहीतरी आहे जो दादा आपल्याला दाखवतोय, तर बघूयात.
हे बघा, पहिला इकडे बघा, A P L I P L champion दोन हजार पंचवीस विराट कोहली.
पहिले इथं बघा, I P L champions.
या बघ काय
ओ भाई, एक बघलाव काय तुम्ही गाईच?
या बघला हो काय काय या
झूम नाही, काय माहिती झूम होय नाही, पण ह्यो बघा
झूम ना होय रे. हे आपका
कुठला फिल्टर आहे हा?
Canon air filter
ओ नाद नाद, कडक कडक, एकच नंबर. फिल्टरचा नादच नाही. तो मित्रांनो, आता तुम्ही लुक बघा, हा तुमचा पाठून लुक आहे. आणि लुक कसा आहे मला सांगा नक्की कमेंटमध्ये. तर शंभर टक्के सपोर्ट दाखवा, कारण कमेंटमध्ये तुम्हाला सपोर्ट दाखवणं खूप गरजेचं आहे. साईड लुक बघा, साईड लुक कसं वाटतंय सांगा, साईड लुक सांगा, साईड लुक साईड लुक कसं वाटतंय नक्की सांगा तुम्ही, कारण तुमचा मनोगत हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कसं वाटतंय स्पॉइलर आपला तेजस शिंपडा, आयुष स्पॉइलर कसा वाटतंय?
बादशाह
राज राज एकच नंबर.
एकच नंबर.
सो मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच होता. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि
ब्लॉग पहिले बघा, उद्याचे मॉडिफिकेशन अजून हाय, कंटिन्यू राहा.
ब्लॉग येत राहतील, आता मेन मोठे ब्लॉग येतील, तर ब्लॉगला सपोर्ट दाखवा. आणि लास्टचा भाई आपला स्पॉइलर दाखव पोरांना.
हा स्पॉइलर दाखवतो, सिनेमॅटिक.
सो स्पॉइलर कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा,
यो ब्रो.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. टाटा ना, बाय बाय.